तो आपको बारिश आया तो कैसा लगा?
मस्त एकदम बर्फ गिर रहा था.
हाँ, बर्फ गिर रहा था. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आताचा एक हो तुझ्या वातावरण बघा काय झालंय. आणि आज मे 13 आहे, आज मे 13.
अरे पाऊस पडतोय.
आणि क्लायमेट बघा काय भारी दिसत.
ना आबा आता
कोण थोडा थोडा पाऊस पडतोय.
धंद्यावर. अरे अब्बे, अरे काय धंदा करतोय? काम क्या हो रहा है? पब्लिक का वाला बना रहे.
क्लायमेट बघ ना.
लड़की मार.
देखो, यहाँ पे बारिश स्टार्ट है, काम चालू है, लेकिन काम नहीं रुकना चाहिए.
ए तेरी
हाँ, देखो पैसा, देखो इंडिया में मोदी जी के राज में ऐसा दिन आ गया कि काम करना पड़ रहा है, काम रुकना नहीं पड़ रहा है.
काम करना पड़ रहा है.
तो हमारे यहाँ से दो
बारिश गिर रहा है, बारिश का बूंद.
क्या बात कर रहे हैं, चलो गोला बनाते.
<laughs> फोकट में गोला खाएंगे आज.
देखो, काम चालू, काम रुकना नहीं चाहिए, ऐसा चाहिए,
तेरे को कुछ बोलने का है?
काय नाही बोलायचं पावसामुळे.
नाचना अभी. उतना कुछ कट करना पड़ेगा उतना.
अभी मौसम ऐसा बन चुका है गाइस कि विस्की पीना चाहिए.
अरे बाबा, रोड ब्लॉक बना था
<laughs>
अभी ऐसा था कुछ समय पहले कि हमें बियर की जरूरत थी, बट अभी अब विस्की की जरूरत है.
बियर आज अभी विस्की की जरूरत है.
और थोड़े ओले पड़े तो हमें
देख
ओ my God.
पटनी में आते.
सॅमसंग मागताय.
चलो चलो चलो, पटनी में आते, भीगेगा.
मत मत मत, आज नाही आहे मी. आणि आता आम्ही जातो एरियामध्ये, कारण भिजल्यावर वांदे होतील, आजारी पडायला होईल.
आला आला पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला.
आणि कचरा बघा किती जमा झालाय, भिजल्यावर आजारी पडायला लागेल. खाली पकड. हवा बघा,
म्हणजे पत्रा आ गए तो, पत्रा आ गए तो.
ऐसा पतरा उड़ के आया सट करके <laughs> डायरेक्ट गर्दन गायब. और पतरा उठा के लेके जाते हैं मस्त पैकी. अभी very beautiful climate, beautiful beautiful climate.
climate Climate
चला आता एरियात भेटूया. आणि आपण आलो आपल्या अड्ड्याकडे. नाही, इथे आला एक पत्रा उडून आलाय, ते पण प्युअर स्टीलचा आहे.
पता लगी.
आता घेऊन जाऊ आपण. हा पाऊस पडायला लागलाय, छप्पर काढायला लागलाय. आणि ते बघा तिथे आपल्या संदीपचे बाळाचे पत्रे उडून गेले घरचे. हा बाय लो ना. आणि बाय आले एन्जॉय करायला.
पाऊस, फुल पाऊस आहे, फुल पाऊस. अन्ना का गाडी धोके निघला. पावसाळ्यात एवढा पाऊस पडत नाही तेवढं पाणी हे काय वाहून यायला लागलंय. चप्पल वाहून आली आहे. ए गाली मत दे रे, मेरे को डिलीट करना पड़ेगा. ये देख भाई, भर गया पूरा. आणि लाईट पण गेली, फुल धमाल. आणि आता आमच्या इथं बर्फ पडलाय. ए बाबा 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 बाबा,
मेरा पत्ते के ऊपर पत्ता है. जय श्री शंभो नारायण शंभो. आज मौसम
बर्फ गिर रहा है, बर्फ. ए आ रे, उधर बर्फ गिर रहा है उधर, अन्ना के दरवाजे पे. हाँ, बर्फ गिर रहा है. लाव ना इधर, लाव ना, उठा के लाव ना. अरे भीग मत. ओ अंकल, लाव ना इधर, लाव ना इधर उठा के. आणि आता जरा ढग उजडलंय, म्हणजे मागे मागे ऊन आलंय जरा आता, म्हणजे पाऊस जाईल बहुतेक. ढग करत आहेत, फुल पाऊस आहे. बघा किती स्वच्छ येत आहे पाणी, फुल स्वच्छ येत आहे एकदम. बाग आई झाली पाणी. ए बवनी, हे पत्रा बघ कसा झालाय, साहेब, पत्रा पण निघला. हा याचा हे बघ. अरे हा बाहेर होता तो. बांबू धुवून निघले. आणि आता ना तिथं आतल्या गल्लीतलं आम्ही प्लास्टिक टाकलंय वरती. आणि पाऊस जाम होता म्हणून मोबाईल आम्ही घरात ठेवला. हे.
आणि बालीनगरात कम से कम 4 ते 5 जणांचे पत्रे उडालेत आणि पत्र्यांना होल पडलेत.
आशीष तो मामा का पता उड़ गया.
आता बघू, आता मस्तपैकी
ये गली में कब इतना पता उड़ गया.
पाऊस थोडा कमी झाल्यावर मग भेटू रिटर्न, आता पाऊस वाढल्यावर पण भेटू. तर चला, त्यांनी मॅगी घेतली आहे एकट्या एकट्याला, आम्हाला देत नाही मॅगी आणि क्रॅक जॅक. घर में जाके चाय तो बना, हमको थोडा चाय तो पिला.
ये भाई लंबा रे तू चीन मिलने गए लंबा रे.
आणि पाऊस उघडलाय मस्त एकदम. नाही हाय अजून, हक्का बालीनगर धूर निघलाय.
अड्ड्यावर जाऊ रे जरा, गाडी कर बघून येतो. हा?
ये वाला दे दे घेंचो काय चमक रहा.
अबे खरं रे, कोणाकोणाचे पत्रे उडाले अजून बघू उद्या, आता नाही, संध्याकाळी कळतील. हा बघा इथं एक उडाला थोडा. आमचा शंभूडाल फुल मचवतोय.
बरसात के मौसम में तन्हाई के आंगन में मैं
गाना एक नंबर का भाई.
अनिल का भी पत्रा उड़ के गया.
असा झाला आहे. अनिलचा पत्रा उडला आहे, ज्याचा ज्याचा पत्रा उडला आहे.
डिले का उडा.
गॅलरी का
आपलं हे घाण कचरा बघा, पूर्ण एरिया स्वच्छ झालाय.
फिटिंग नहीं किया.
अंकल ने राउंड नहीं लगा.
क्या मामा ऐसा काम करने का रहता है क्या? कैसा लग रहा है बारिश गिरा तो?
बहुत अच्छा लगा,
मन एकदम दिल बा. तो चाय तो पिला थोड़ा.
वही तो पीने का जिगर का.
तो आपको बारिश लगा तो कैसा लग रहा है?
अच्छा लगा, एकदम ठंडा ठंडा, एकदम मौसम ठंडा हो गया और हम लोग भी ठंडे हो गए.
हाँ, तो आपको बारिश आया तो कैसा लगा?
बोलते मुझे भी ब्लॉग में आना है.
मस्त एकदम बर्फ गिर रहा था.
हाँ बर्फ गिर रहा था.
फ्रिज का लाइट बिल बच गया.
ओ बंगाली का देख रहा कैसा लटक रहा है.
लाइट चली हुई है.
बस बारिश के मौसम में हमको
ए भाई देखो,
सांप की लकड़ी, सांप की जाली, दुडुम दुडुम दुडुम.
<laughs> इकडं पण काहीतरी गडबड. हे बिल्ली बिल्ली हक के रखा है पूरा. हे कचरे का कुंडी को क्या हो गया? भेके गया क्या? हे बघ, हे कोणाचं उडून, हे बघ.
नहीं पहले काय, पहले काय
नाही रे, अच्छा पहिले काय का पत्रा. मागच्या रोडची हालत बघा.
रिक्षा नहीं उड़ा रहे नसीब. धड़ धड़ धड़.
किसका क्या क्या उड़ गया? इधर तो कुछ दिख रहा नहीं है किसका.
दिख रहा ना वो तीन माला जो बनाया था उसका उड़ गया.
हाँ
टॉप मिल गया. चलो वो नहीं क्या आने क्या.
कौन सा तीन माला? अनिकेत
हाँ
कौन रे?
वो नहीं क्या इधर.
मनु भाई का उसका भी उड़ गया.
हाँ हाँ एक पत्र.
अरे तो अभी बना था.
हाँ आप भी नहीं क्या.
फुल मौसम थंडा झाला एकदम.
मौसम है मस्ताना मस्ताना.
रिक्षा धुवून निघल्यात. नाचो. हे बघ, हे बघ, इथंच पत्रा होता का उडून आलेला?
सिर्फ शिवा तेरी गाड़ी भी नहीं है.
मेरा गाड़ी था ही नहीं, मेरा पप्पा लेके गया था.
फुल माहोल मस्त आहे एकदम.
गाडी गाडी नहीं आएगा जैसे उड़ेगा बिड़ेगा.
आणि आता आलो गाण्याच्या पत्र्यावर, गाण्या झाडू मारताना प्लास्टिक टाकायचं आपल्याला. नुसता कचरा. आता एवढं साफ केलं हे सगळं, आता एवढं साफ करायचं, मग ताडपत्री टाकायची. पूर्ण घरात पाणी भरलंय. आणि मुकुंद प्रायव्हेट लिमिटेड. मग इकडच्या त्या पत्र्यावर आम्ही त्या साईडच्या पत्र्यावर प्लास्टिक टाकलं. हा घेऊ पटापट ताडपत्री टाकून आपण या पत्र्यावर, मग डायरेक्ट भेटू खाली आता. आणि बाहेर पाऊस पडत होता ना, तेव्हा घरी भजी बनलेली आणि मला माहीत नाही, आणि मी आता आलोय. मी तेव्हा बाहेर बोंबलत फिरत होतो. माय बॅड लक. आता थोडी भजी खाऊ, चाय पिऊ. ठीक आहे ई. आणि हा आपला बाबू हागऱ्या हागत असतो नुसता. आपण चाय पिऊ आणि भजी येतीलच लवकर. चला, पाऊस गेला पूर्ण, आता मस्त झालाय क्लायमेट छान आणि गार लागते आता पद्धतशीर. आणि आता फ्रेश बीच झालो आहे मस्तपैकी, चाय बी तर मगाशीच पिऊन झाली ती, कपडे बिपडे चेंज केले, आंघोळ बिंघोळ झाले आणि माळ्यावर येऊन बसलो आहे मस्त. आणि जरा हे फ्राईज होते आणि बर्गर खाल्ला. तर हे जाऊ द्या, व्हिडिओ आवडल्यास पुन्हा एकदा व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हायरल करून टाका जर आवडत असेल तर. तर भेटू पुन्हा तशा नवीन एखादा व्हिडिओ. जय हिंद, टाटा, बाय बाय.